नमस्कार मंडळी, मी स्वाती, वहिनीसाहेबांच्या पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपली भाजी आहे हरभऱ्याची हाटून आपण भाजी करणार आहोत. चला तर मग तुम्हाला दाखवते मी ती भाजी. ही harbaryachi bhaji आहे. ही आपल्या शेतातून खुडून आपण वाळून आणलेली आहे. ही भाजी मी तुम्हाला ह्याची भाजी करून दाखवते कशी करतात, हाटून भाजी बनवतात ह्याची. तर पहिल्यांदा आपण ही कुकरला पाणी घालून शिजून घ्यायची. एक ग्लास पाणी घालूया आणि थोडीशी चिंच घालूया. आणि असं पाणी घालून आपण ही शिजून घेणार आहोत. मग अशी आपण एक दोन शिट्ट्या घेऊन भाजी शिजून घेतलेली आहे. ती अशा पद्धतीने शिजून झालेली आहे. आता तिला थोडीशी अशी हटायची. त्याच्या काड्या असतात ना, त्या जाड राहतात. त्याच्यासाठी लागणारं साहित्य वाटण्यासाठी 4-5 हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, लसूण, मीठ, हळद. फोडणीसाठी लागणारं साहित्य जिरी आणि मोहरी आणि थोडंसं एक चमचाभर ज्वारीचं पीठ, तेल, पाणी. आपण हे सगळं वाटून घेऊया आधी. ह्या मिरच्या जरा थोड्या जास्त तिखट असतात म्हणून मी एक 4-5 घेतलं. ते आपण वाटून घेऊया. वाटायचं अशा पद्धतीने वाटून घ्यायचं. चला मग पातेलं तापायला ठेवलंय आपण, त्यामुळे आपण लगेच तेल घालूया थोडंसं. तुमच्या आवडीने तुम्ही तेल घालू शकता, किती घालायचे. मला थोडं जास्तच लागतं प्रत्येक भाजीला, मी थोडं जास्तच घालत असते. तेल तापलंय की नाही? हो, तापलं आहे. आपण आता सगळी मोहरी आणि जिरं घालूया. जिरी मोहरी तडतडली की आपण वाटण केलेलं ते घालूया. गॅस बारीक केलाय. वाटण घातलंय. थोडंसं मसाल्याचंच पाणी घालूया. मस्त होती ही भाजी आणि शेतातली असल्यामुळे आणखी टेस्टी लागते. एक दोन मिनिटं हा मसाला परतूया. पिठात थोडंसं पाणी घालूया.
याने काय होतं?
आणि थोडंसं भाजीला असा घट्टपणा येतो, त्यामुळे आपण हे घालतो.
आपला मसाला परतला आहे. आपण याच्यात भाजी घालणार आहोत. मी जास्त करून भाज्या सगळ्या कुकरला शिजवते, पटकन होतात. ते ज्वारीचं पीठ टाकले आपण याच्यात. थोडंसं पाणी घालूया. आणि मसाल्याचंच पाणी घालतोय. थोडंसं आणखीन पाणी लागेल. झाली आपली भाजी. एकदा करून बघा अशा पद्धतीने हटवलेली हरभऱ्याची भाजी मस्त होती. तुम्हाला लिंबू टाकायचं ना, तुम्ही लिंबूही टाकू शकता. मी चिंच घातली आहे. मी थोडंसं मीठ घालतीये, कमी वाटतंय. आपल्या आवडीनुसार घाला, तुम्हाला जेवढे आवडेल तशाप्रमाणे घाला. हरभऱ्याच्या भाजीची रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. एकदा रेसिपी बनवून बघा. धन्यवाद. झालं का?